सांगलीमध्ये धारदार शस्त्रे बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने कारवाई करीत रेकॉर्डवरील गुन्हेगाराला शस्त्रासहित ताब्यात घेतले असून या विभागामार्फत गुन्हेगारावर कारवाईचा धडाका सुरूच आहे. या विभागाला गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार एक तरुण स्वामी समर्थ कॉलनी, गल्ली नंबर 1, विश्रामबाग, वॉलनेसवाडी, सांगली या ठिकाणी हातामध्ये तलवार घेऊन थांबला असल्याची माहिती मिळाल्यावरून त्या ठिकाणी जाऊन यशराज अनिल दुधाळ, वयवर्ष 20 हा सराईत व रेकॉर्डवरील गुन्हेगार हातात तलवार घेऊन थांबला होता. त्यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला कोयता मिळून आला. या धारदार शस्त्रासह दुधाळ यास ताब्यात घेण्यात आले आहे. या कामगिरीबद्दल जनतेतून समाधान व्यक्त करण्यात येत असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगलीचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर तसेच पथकातील संदीप गुरव, संकेत मगदूम, अतुल माने, इम्रान मुल्ला, रणजित जाधव, अरुण पाटील, सोमनाथ गंडे, अभिजित ठाणेकर, सूरज थोरात, रोहन गस्ते यांनी कारवाई केली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.